महाविकास आघाडीचा साताऱ्यातील निवडणुकीबाबत काही केल्या तोडगा निघत नाहीये. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाणांनी राष्ट्रवादी पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवावी असा प्रस्ताव पवार पक्षाकडून देण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर काँग्रेसच्याच चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची पृथ्वीराज चव्हाणांची भूमिका असल्याची माहिती देखील मिळते. जयंत पाटलांनी 2 दिवसांपूर्वी पृथ्वीराज चव्हाणांच्या त्यांच्या घरी जात भेट घेतली होती आणि त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण मविआचे उमेदवार असतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. त्याचं खंडन हे पृथ्वीराज चव्हाणांनी स्वतः केलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, अतिशय महत्त्वाची माहिती मिळते. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाणांनी राष्ट्रवादी पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवावी असा प्रस्ताव पवार पक्षाकडून देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. काय अधिक माहिती?
आपल्याला माहिती आहे की सातारा लोकसभा जी आहे ती सातत्याने चर्चेत आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीकडून खास करून पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणूक लढवावी आणि ती तुतारी या चिन्हावरती लढवावी अशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून देण्यात आला होता. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी याला इन्कार केलेला आहे आणि जर ही जागा लढवायची असेल तर ती काँग्रेसच्या चिन्हावरती लढवण्यास ते तयार होते अशा पद्धतीची माहिती जी आहे ती आपल्याला सूत्रांनी दिलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद देवेंद्र तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.